नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस छत्तीसावा, दिनांक सात जानेवारी दोन हजार एकवीस, वार गुरुवार. भरूच ते झाडेश्वर, झाडेश्वर ते तवरा, तवरा ते कडोद, कडोद ते शुकतीर्थ आणि शुकतीर्थ ते मंगलेश्वर ज्योतिबेन यांच्याकडे असा एकूण अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास. सकाळी अंधारातच नाक मुठीत धरून मंदिर सोडले. पुढेही खूप वेळ अस्वच्छ शहरच तुडवत होतो. खूप वेळाने थोडेसे दिसू लागले. तिथे एका झाडाखाली स्वच्छ जागा पाहून बसलो. आपण भडाभडा उलटी करावी असे वाटत होते, पण झाले नाही. आम्ही पहाटेच बिना आंघोळीचे कमंडलूतील पाण्याने फक्त मुखमार्जन करून निघालो. हे तेथील प्रेमळ पुजारी महाराजांनी पाहिलं. आम्ही निघतानाच प्रत्येकाला ग्लास भरून मसालेदार काळा चहा दिला. पण आता याला एक तास झाला होता. पोटातील तो काळा चहा केव्हाच हजम झाला होता. हा विचार मनात येईपर्यंत रस्त्याकडेला एका छोट्या टपरीधारकाने आम्हाला चहाला थांबवले. तिथे चहा बिस्किटे झाली. तोपर्यंत आणखी एका गाववाल्याने बिस्किट पुढे दिले. आम्ही हे सारे न बसता उभ्यानेच उरकले व झटकन झाडेश्वर मंदिराकडे निघालो. साडेआठलाच झाडेश्वर तीर्थ आले. कोरोनामुळे इथे वेळेचे बंधन असल्याने आश्रम रिकामाच होता. काल रात्री थांबलेले परिक्रमावासी आज सकाळीच निघून गेले होते. सकाळी आठ नंतर आश्रम बंद होता. तो संध्याकाळी चार पर्यंत बंदच असतो. संध्याकाळी चार ते सहा उघडा असतो. एवढ्या काळात जे कोणी परिक्रमावासी येतात त्यांना वरण भाताचे भोजन मिळते. आम्ही सकाळी आठला तिथे गेल्याने व फक्त स्नान करणार असल्याने सेवकांनी आम्हाला गुपचूपपणे आत सोडले. आम्ही आमची सर्व आनिके उरकून आमच्याकडील मिळालेली बिस्किटे, चिवडा यांचा नाश्ता करून नऊ वाजताच तो आश्रम सोडला आणि रस्ता बदलून मंगलेश्वर तीर्थचा रस्ता पकडला.
आता भरूच हायवे सुटला. रहेजा चौकडीपासून हा रस्ता आम्हाला साथ देत होता. इथे त्याची साथ सुटली व भरूचही मागे पडले. आता पुन्हा साधा रस्ता, कच्चा रस्ता असे सुरू झाले. दुपारी साडेबारा पर्यंत आम्ही बसत उठत हळूहळू शुक तीर्थपर्यंत आलो. आता भूक भडकू लागली होती. वाटेत एके ठिकाणी शेव चिवड्यांची लहान पाकिटे प्रत्येकाला मिळाली होती. आम्ही नवरा बायको दोघे आणि पुण्याचे ते तरुण पंडितजी, वेदशास्त्र संपन्न तरुण, गावात पोहोचताच काहींनी सांगितले की गावाबाहेर राम मंदिरात भोजन प्रसादी मिळते, तिथे जा. पुढे एकाने सांगितले की तिथे सदावर्त मिळते. आणखी पुढे एकाने सांगितले की आज तिथे भंडारा आहे, तुम्हाला तयार भोजनच मिळेल. आता इथून पुढचा प्रसंग फार महत्वाचा. आम्हा सर्वांना खूप भूक लागली होती, पण आशुतोषचे पोट बिघडले होते. त्याने आंबट चेहरा करून सांगितले की मी या गावात सोडा पितो व सरळ रस्त्याने मंगलेश्वरकडे जातो व तिथे आराम करतो. म्हणून तो सरळ रस्त्याने मंगळेश्वरकडे निघाला. आता आम्ही चौघेजण भुकेजल्या पोटी गावाच्या शेवटी असलेल्या राम मंदिराकडे जेवणाच्या अपेक्षेने निघालो. गावातून बरेच उलट पालट फिरत शेवटी मैयाच्या किनारी चारी बाजूने झाडी असलेले ते प्रसन्न राम मंदिर एकदाचे दिसले. पण तिथे तर एकदम सन्नाटा. दोन तीन साधू थाळ्या घेऊन त्यांनी जे काही बनवलेले होते ते वाढून घेण्याच्या बेतात होते. आम्हा चौघांच्या एंट्रीने ते थोडेसे अवघडलेले वाटले आणि आमच्याकडे दुर्लक्ष करीत जेवायलाही लागले. तरीही आम्ही निगरगट्टपणे विचारले की इधर भोजन प्रसादी मिलेगा क्या? पण त्या जेवणाऱ्या साधूंनी आमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. आता आमचा नाईलाज होता, म्हणून मग आम्ही आमच्याकडील बिस्किट पुडे व शेवचिवड्या पाकिटे फोडून त्याचे बकडे भरू लागलो. एवढ्यात त्या देवळातून आणखी एक खूप लांब जटा असलेले साधू महाराज हातात डाळ, भात, भाजी व टिक्कडची चवड असलेली थाळी घेऊन बाहेर डोकावू लागले. हे महाराज आतील मैयाच्या मंदिरात, राम मंदिरात भोग चढवायला म्हणजेच नैवेद्य दाखवायला गेले होते.
आम्ही आल्याचे त्यांना माहीतच नाही. आम्हाला ते आत्ताच पाहत होते. आमचे भुकेलेले चेहरे पाहून त्यांनी आम्हाला आत बोलावले. एवढ्यात ते तिथे जेवणारे साधू पोटभर जेवून बाहेर आले व गांजाची चिलीम भरू लागले आणि हातानेच आपापल्या थाळीत उरलेले अन्न वाटून घेण्यास सांगितले व स्वतः त्याने ते नैवेद्याचे भरगच्च ताट स्वतः समोर ठेवून जेवायला सुरुवातही केली. आम्ही चौघांनी आमच्या थाळीत प्रत्येकी दोन टिक्कड, थोडा थोडा भात, भाजी घेऊन जेवायला सुरुवात केली. आता त्या मोठ्या थाळीत फक्त दोन टिक्कड, वाटीभर भात आणि दोन वाट्या भाजी शिल्लक राहिली. म्हणजे एका माणसाच्या भुकेचा तो ऐवज होता. जर आमच्या बरोबर आशुतोष असता तर तो त्यात भागून गेला असता. पण मैयाची काहीतरी कमालीची योजना असते. आशुतोषने वाटेत सोडा पिऊन आपल्या पायांची ढकलगाडी हळूहळू पुढे ढकलायला सुरुवात केल्याचा आम्हाला फोन आला. आमचेही भोजन तृप्तीचा आनंद देत होते. ते जटाधारी महाराज की ज्यांनी हा सर्व स्वयंपाक तयार केला होता तेही आपली गच्च भरलेली थाळी खाली करत होते. एवढ्यात समोरील जिन्यावरून एक दाढीधारी उंच परिक्रमावासी आमच्याकडे पाहत हळूहळू उतरू लागले आणि शांतपणे त्या जेवण बनवणाऱ्या जटाधारी साधू महाराजांकडे रोखून पाहत म्हणाले, मेरे लिए खाना बनाया है महाराज. त्याच क्षणी आपल्या डोक्याची ट्यूब पेटलेले ते साधू महाराज अपराधी स्वरात म्हणले की प्रभो, मेरे हाथ से भूल हो गई, मैं आपको भुला बुलाने को भूल गया, लेकिन आपके लिए खाना बचा है, प्रसादी पालो प्रभु. लगेच त्या जिन्यावरून उतरलेले परिक्रमावासी तिथलीच थाळी घेऊन शांतपणे पोटाची आग शांत करू लागले. समजा समजा आशुतोष आमच्या बरोबर असता तर तर त्यानेही ते उरलेले दोन टिक्कड, वाटीभर भात संपवला असता आणि मग त्या जिन्यावरून उतरून आलेल्या परिक्रमावासींची मानसिक अवस्था कशी झाली असती. पण मैया कुणालाही उपाशी ठेवत नाही, म्हणूनच आशुतोष तृप्त मनाने पुढे गेला आणि आम्ही मागचेही सर्व तृप्तपणे भोजन प्रसादी घेत होतो. गंमत अशी झाली होती की हे जे वरून आलेले परिक्रमावासी होते ते गेले दोन दिवस तिथे साधना करीत हाताने भोजन प्रसादी बनवून खात होते. आज ते भोजन बनवणार तर हेच साधू महाराज त्यांना म्हणाले होते की माझ्याबरोबर तुमचेही भोजन बनवतो व तुम्हाला जेवायला बोलवतो. पण ते आपल्या नादात राहिल्याने त्या परिक्रमावासींना बोलवायचे विसरले होते.
पुढे त्या परिक्रमावासींशी गप्पा मारताना समजले की हे बडोद्याचे एक संपन्न गृहस्थ होते. कॉम्प्युटर इंजिनियर म्हणून जगातील अनेक देशात नोकरी करून आता स्वतःहून निवृत्त झाले होते व गेले दीड वर्ष साधना करीत होते. प्रचंड शांत आनंदी असलेले ते परिक्रमावासी आमच्याशी मनमुराद गप्पा मारित होते. मैयाची लीला ही अशी अगाध आहे. संध्याकाळी आम्ही मंगळेश्वराला ज्योतिबेनकडे निघालो. ज्योतिबेनबद्दल मी काही लिहिणे हे माझ्या बुद्धीपलीकडचे आहे. त्यांची प्रसन्न नम्र मूर्ती समोर दिसल्यावर आम्ही दोघे नतमस्तक झालो. आपण देवतेपुढे आणखी काय करायचे असते? नंतर जिथे मंगळाने तपस्या केली व जिथे पिंडीवर कुंकुम वाहिले जाते त्याचे दर्शन घेतले. तसेच समोर प्राचीन अद्भुत श्वेतवराहाची मूर्ती पाहिली. शेजारून वाहणाऱ्या नर्मदा मैयाची पूजा केली व ज्योतिबेनच्या घरी आलो. तोवर पन्नास एक परिक्रमावासींनी तेथे आसन लावलेले होते. रात्री गरमागरम अप्रतिम खिचडी, जिलेबी, बुंदी या भोजन प्रसादीवर ताव मारून उद्याचा दिवस कसा असेल असे स्वप्न रंगवत अंगावर ज्योतिबेनने दिलेले गरम पांघरून ओढून झोपण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.